तुकोबाराय आपल्याला ही अलौकिकता सांगतात भक्ताची, संतांची. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण. अवघा देवची झाला पाही हे याचं कारण नाही आहे. तो अवघा देवची झाला म्हणून त्याला प्रारब्ध नाही हे त्याचं उत्तर नाही आहे. मी पुढं बोलतो, कारण काय आहेत याचा विचार नंतर करा, पण प्रारब्ध क्रियमाण संचित भक्ताला नाही. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण. प्रारब्ध क्रियमाण संचित भक्ता नाही ऐसे तू जाण. असं तू लक्षात घे की भक्ताला प्रारब्ध नाही, भक्ताला क्रियमाण नाही, भक्ताला संचित नाही. आता हे क्रियमाण संचित प्रारब्ध काय असतं वगैरे याच्या व्याख्या सांगत बसत नाही, कारण मला क्रियमाण आणि संचिताबद्दल फारसं बोलायचंच नाही, कारण ते चुकवणं एक वेळ शक्य आहे. पण हे आहे काय? तुकोबारायांनी एका चरणामध्ये सगळ्याचा खुलासा केला. केले ते क्रियमाण, झाले ते संचित म्हण, प्रारब्ध ते जाण, उरउरित उरले ते. तुकोबारायांनी आपल्याला प्रारब्ध क्रियमाण संचित काय आहे ते सांगितलं. एकदम क्रियमाण निर्माण होत नसतं, एकदम संचित निर्माण होत नसतं, एकदम प्रारब्ध निर्माण होत नसतं. क्रियमाण निर्माण होण्याकरता पहिल्यांदा जी क्रिया करावी लागते त्या क्रियेतून जे पहिलं फल निर्माण होतं त्याला अपूर्व असं म्हणतात. अपूर्वाचं क्रियमाण होतं, क्रियमाणाचं संचित होतं आणि न भोगलेलं संचित प्रारब्ध म्हणून सिद्ध होत असतं. हे नियम आहेत, या व्याख्या आहेत. मला आत्ता त्याबद्दल बोलायचं नाही, कारण का क्रियमाण आणि संचिताचा विचार केला तर याला निवृत्त करणं, ज्ञानानं निवृत्त करणं शक्य आहे. ज्ञानाग्नी सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. ज्ञानाग्नी, गीता बोलते ज्ञानाग्नी सर्व कर्माणी, पण सर्व या शब्दाचा अर्थ काय करायचा याचं चिंतन करताना जगद्गुरु शंकराचार्य आणि ज्ञानोबारायांनी दोघांनी आपल्याला असं सांगितलं की सगळी कर्म म्हणजे क्रियमाण आणि संचितातली सगळी कर्म ज्ञानानं भस्मसात होतात, पण प्रारब्ध ज्ञानानं भस्मसात होत नाही. प्रारब्ध संपत नाही. प्रारब्धाचा आणि ज्ञानाचा काहीही संबंध नाही. आता हे जरा अवघड आहे, सांगत बसायला वेळ नाही, पण प्रारब्धाचा संबंध आपल्या देहाशी असतो, ज्ञानाचा संबंध देहाशी नसतो. त्यामुळे ज्ञानाचा प्रारब्धाशी काही संबंध नाही. म्हणून ज्ञानी लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा दुःख दिसतं, कारण ज्ञान होऊनही प्रारब्ध संपत नाही.
प्रारब्ध संपलं तर देह पडतो. आता मी एक युक्तिवाद सांगतो तुम्हाला, गंमत ऐका. प्रारब्ध संपलं तर देह पडतो आणि ज्ञानानं प्रारब्ध संपलं असतं तर ज्ञान झाल्याबरोबर देह पडला असता, म्हणजे माणूस मेला असता. आणि ज्ञान झाल्याबरोबर जर माणूस मेला असता तर कोण मरायला ज्ञानाकडे गेलं असतं? सांगा बरं, कोण मरायला ज्ञानाकडे गेलं असतं? ज्या अर्थी आमची ज्ञानाकडे धाव आहे त्या अर्थी प्रारब्धाचा ज्ञानाचा संबंध नाही, म्हणून कर्मानं ज्ञान होत नाही. हा वेदांताचा सिद्धांत अबाधित आहे. ज्ञान होईल तर ते गुरुकृपेनं होईल, ज्ञान होईल तर ते अंतःकरण शुद्धीनं होईल, ज्ञान होईल तर ते शास्त्र कृपेनं होईल, ज्ञान होईल तर ज्ञानेश्वरी गाथ्याच्या कृपेनं होईल, ज्ञान होईल तर परमात्म्याच्या नामचिंतनानं होईल. हे ज्ञान होण्याचे हे मार्ग आहेत. प्रारब्धात आहे म्हणून ज्ञान झालं असं होत नसतं, असं होत नाही. मला लांबवायचं नाहीये, पण प्रारब्ध माणसाचं संपत नाही. मग काय करावं लागतं? ते भोगावं लागतं, एवढा एकच उपाय. प्रारब्ध संपेल कसं? भोगूनच संपेल, इतर कोणत्याही मार्गाने संपणार नाही. मी प्रमाणाने बोलणार आहे, उदाहरणाने बोलणार आहे, वेळेच्या मर्यादेत बोलणार आहे. थोडा वेळ मला द्या, ऐका. कारण आम्ही जे कर्म करतो ते आम्हाला भोगावे लागतात महाराज.
केले कर्म.
मला लागणार आहे हे प्रमाण, पण पुढं लागणार आहे, लागणार आहे. म्हणून मी म्हणलं मी प्रमाण देणार आहे. पुढं मी तुम्हाला सांगतो तेव्हा हेच चाल, हेच प्रमाण म्हणा. आत्ता नको, मला आधी हे बेसमेंट पक्क करू द्या, मग आपण इमारत बांधायची, कळस तुम्ही चढवायचा, बस. ऐका, आम्ही जे कर्म करतो त्या कर्माचं फल आम्हाला भोगावं लागतं हा नियम नाही, भोगावंच लागतं हा नियम आहे. अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कार्य शुभाशुभम नाभुक्तम क्षीयते कर्म कल्पकोटी शतैरपि. शास्त्राचा नियम काय? अवश्यम एव भोक्तव्यम, तुम्हाला भोगावंच लागेल, तुम्हाला सोडता येणार नाही. महाभारताने याच्याकरता एक दृष्टांत दिलाय, फार सुंदर दृष्टांत. काय असतं, कर्ता कर्म करण्याच्या बाबतीत एक वेळ स्वतंत्र असतो, पण केलेल्या कर्माचं फळ भोगण्याच्या बाबतीत कर्ता कधी स्वतंत्र राहत नाही. ऐका, मी दृष्टांत सांगतो, महाभारताने दृष्टांत दिला. यथा धेनु सहस्रेषु वत्सो विंदती मातरम तथा पूर्वकृतम कर्म कर्तारम अनुगच्छती. हा महाभारतातला विचार आहे. महाभारत काय म्हणतं, दृष्टांत दिला.
1000 गायींचा कळप आहे. ऐका बरं, 1000 गायींचा कळप आहे. या 1000 गायींच्या कळपामधलं एखादं वासरू, गाईचं छोटंसं वासरू मागे कुठंतरी खड्ड्यात पडतं, काट्यात अडकतं, झुडपात अडकतं. ती गाय पुढं पुढं जाते, तिला माहिती असतं मागून यायला लागलंय आपलं वासरू, पण ते वासरू कुठंतरी अडकतं आणि गुराख्याच्या लक्षात येतं ह्या गाईचं वासरू दिसत नाही. मग कोल्ह्यानं पळवलं काय, वाघानं पळवलं काय, खड्ड्यात पडलं काय, काट्यात अडकलं का, झुडपात अडकलं का? तो गुराखी मागे जातो आणि झुडपात अडकलेलं ते वासरू अलगद त्याला बाहेर काढतो, उचलतो. ते बिचारे वासरू भेदरलेलं असतं, घाबरलेलं असतं, आईपासून वियोग पावलेलं, ते उचलतो आणि त्या 1000 गाईच्या कळपामध्ये ते वासरू आणून सोडतो. आता ते आणलेलं घाबरलेलं वासरू गाईच्या कळपात आल्याबरोबर प्रत्येक गाईच्या तोंडाकडे बघत जातं का, ही माझी आई आहे का, ही माझी आई आहे का, ही आई आहे का? नाही. ते जसं बरोबर आपल्या आईच्या स्तनाला लागतं तसं आपण केलेलं कर्म बरोबर आपल्या बोकांडी येऊन बसतं. कधी कुणाचं तोंड बघत नाही, ते बरोबर येणार, ते आपल्याचकडे येणार. कारण कर्ता ज्या वेळेला कर्म करतो तेव्हा त्या कर्माचा प्रारंभ आणि त्या कर्माचा शेवट याच्यातून निर्माण झालेलं अपूर्व त्याच वेळेला आमच्या उरावर बसलेलं असतं, आमच्या बोकांडी बसलेलं असतं. आम्ही नाही टाळू शकत महाराज, नाही टाळू शकत. मी उदाहरणं देतो मोठी तुम्हाला, आपण नाही टाळू शकत, ते भोगावंच लागेल. मी एक वाक्य बोलतो, बघा जमतंय का विचार करून. एक वेळ जुळ्या मुलात आई फसल पण कर्म फसत नाही. बघा, हा राम आहे का श्याम आहे, एक वेळ आईला कळणार नाही. रामला श्याम म्हणून दोनदा आंघोळ घालल. जुळी पोरं असतात, दिसायला सारखी असतात. हा राम आहे का श्याम आहे कुणाला माहिती राम आहे का श्याम आहे. एक वेळ आई फसल पण रामच्या कर्माचं फळ श्याम कधी भोगत नाही आणि श्यामच्या कर्माचं फळ राम कधी भोगत नाही. कर्म कधी चुकत नाही महाराज. एक वेळ आई चुकल, जन्मदात्री आई, पण कर्म चुकत नाही, ते भोगावंच लागतं. भोगावं लागतं म्हणजे त्याला पर्यायच नाही. आम्हाला ते कर्मफळ भोगावं लागतं. आणि हे कर्मफळ भोगत असताना ऐका, हे कर्मफळ भोगत असताना याच्यातून कोणी सुटलं नाही. ती उदाहरणं मी पुढे देतो. पण हे कर्मफळ भोगत असताना याचे दोन नियम आपल्याला पाळावे लागतात. दोन नियम आहे. काय असतं, काही काही कर्म लगेच फळ देतात, काही कर्म कालांतरानं फळ देतात आणि काही कर्म जन्मांतराने फळ देतात. कर्माची फलं तीन पद्धतीने मिळतात. आता उदाहरणं काय देऊ मी तुम्हाला. काही काही कर्म केल्याबरोबर फळ देतात. आता इकडचं मला माहित नाही, पण आमच्याकडचं इकडचं माहित नाही मला, आमच्याकडचं सांगतो. आमच्याकडे ना विस्तवाला हात लावला की चटका बसतो. इकडं कसं आहे, विस्तवाला हात लावल्यावर किती आठवड्यांनी चटका बसतो इकडं? नाही नाही, तुम्ही हात लावायचं कर्म करा, तुम्हाला चटक्याचं फळ तयार आहे. बरोबर आहे ना? कर्म केलं की लगेच फळ एक प्रकार, काही वेळेला कर्म केलं की कालांतराने फळ मिळतं. आम्ही आमच्या बाल्यावस्थेमध्ये तारुण्यावस्थेमध्ये कोणतं तरी कर्म करतो आणि आम्हाला कुठंतरी ते आमच्या म्हातारपणामध्ये भोगावं लागतं. आणि मांडव्याची कथा बघा, सौभरी ऋषींची कथा पुराणांमधून आलेली बघा, सांगत बसायला मला वेळ नाही, पण मोठ्या मोठ्यांना भोगावं लागलं. आणि काही कर्म अशी असतात ती जन्मांतराने फळ देतात. जन्मांतराने, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मीच्या सायासी विठ्ठल लाधला पुंडलिकासी, पूर्व पुण्य केले व माये विटे लाधले या विठोबाचे पाय. ज्ञानोबाराय बोलतो है ना, पूर्वजन्मी पाप केले ते बहुविस्तारले, पूर्वजन्मी केलेलं. आम्हाला या जन्मामध्ये लोक आम्हाला भेटतात, पंढरपूरला इतरत्र कुठेतरी भेटतात, तक्रार करतात स्वतःच्या जीवनाची. आम्हाला सांगतात, महाराज बघा ना, आम्ही कधी कुणाच्या आध्यात नाही मध्यात नाही, गावाच्या भानगडीत मी कधी पडलो नाही, मी बरी आहे, माझा गाथा बरा, माझी ज्ञानेश्वरी बरी, मी माझं दिवसभर वाचत बसतो, काही नाही, कधी माझं माझं आणतो, माझं माझं खातो, कधी कुणाला जबरदस्ती करत नाही, काही नाही, गावाच्या आध्यात नाही मध्यात नाही, कुणाच्याच नाही, कुणाच्याच आध्यात नाही मध्यात नाही. बघा बरं आमच्या नशिबाला हे असं आलं, गावाने आम्हाला असं वागवावं काय, आम्ही कुणाच्या आध्यात मध्यात नाही, आमच्या वाट्याला असं आलं. मग आम्ही त्याला सांगतो, बाबा तुमचं म्हणणं खरं आहे की खरंच तुम्ही कुणाच्या आध्यात मध्यात नाही या जन्मी, पण मागच्या जन्मी सगळ्याच्या मध्यात तुम्हीच होता, म्हणून आता तुम्हाला हे भोगावं लागतं. काय आपल्याला नाकारावं लागेल? आणि कसं नाकाराल तुम्ही, कसं नाकाराल? महाराज आपल्याला एक वाक्य बोलतो, आपल्याला ज्या फलाची संगती लावता येत नाही तिथं प्रारब्ध मानल्या वाचून गत्यंतर नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. त्यामुळं कर्माचा हा एक नियम आहे. आणि दुसरा नियम असा आहे, कर्म आणि कर्मफल याच्यातलं अंतर जेवढं वाढत जातं तेवढं कर्मफल तीव्र होत जातं. ऐका, कर्माचा नियम काय? कर्म आणि कर्मफल याच्यातलं अंतर वाढत गेलं की कर्मफल तीव्र होत जातं, तीव्र. मग ते चांगलं असो नाही तर वाईट असो. म्हणून आपल्याकडे हिंदीत म्हण आहे, नेकी कर कुए में डाल. चांगलं करावं आणि माणसानं फेकून द्यावं का विसरून, फेकून द्यावं म्हणजे विसरून जावं, कारण ते ज्या वेळेला फल देईल ना त्या वेळेला दुपटीनं फल देईल, तिपटीनं फल देईल. त्यामुळे कर्म आणि कर्मफल याच्यातलं अंतर आपल्याला उदाहरण म्हणून सांगतो. भीष्माचार्य शरपंजरी पडले, भीष्माचार्य शरपंजरी पडले. शरपंजरी पडल्यानंतर भगवान श्रीकृष्ण पांडव त्यांना भेटायला गेले. भीष्माचार्य, अगदी थोडक्यात सांगतो, भीष्माचार्यांनी देवाजवळ अशी तक्रार केली की देवा, आजीवन ब्रह्मचर्य पाळलंय, केलेली प्रतिज्ञा कधी मोडली नाही, चुकीचं कधी वागलो नाही, तरी माझ्या जीवनामध्ये हे बाणाच्या गादीवर झोपायचं का यावं, का नशीब असं माझं, माझ्या अंगात सगळीकडे बाण घुसावेत आणि मला जिवंत राहावं लागावं असं का? भगवान म्हणाले त्याचं कारण आहे, मी तुम्हाला सांगतो. भगवंतांनी भीष्माचार्यांच्या डोळ्यासमोर एक गतजन्मातला चित्रपट उभा केला आणि एका जन्मामध्ये भीष्माचार्य तरुण राजपुत्र असताना रस्त्यानं चालले होते आणि जाता जाता रस्त्यावर एक सरडा पडला होता, म्हणून बाणाच्या टोकानं तो सरडा त्याने असा उडवला, तो सरडा उडला, निवडुंगाच्या झाडावर पडला, निवडुंगाचे काटे त्या सरड्याच्या शरीरात घुसले. काही वेळ त्या काट्यांना त्या सरड्याचं शरीराचं वजन सहन झालं, नंतर त्या काट्यांना घेऊन तो सरडा जमिनीवर पडला. देवाने भीष्माचार्यांना विचारलं, सरड्याने तुमचं काय घोडं मारलं, कशा करता? तो सरडा उडून काट्यावर पडला म्हणून तुमच्या अंगात बाण घुसले. कर्माचं फल आहे, भोगावं लागेल. तुम्ही भीष्माचार्य असा नाही, कोणी असा, कोणी असा. भीष्माचार्याने हात जोडले, बरोबर आहे, माझा प्रश्न संपला, माझी माघार, काही म्हणणं नाही देवा. मी सरड्याला काट्यावर टाकलं असेल तर पांडवांनी मला बाणावर टाकलं, नवल नाही, माझं फळ मला भोगावं लागेल. माझ्या अंतःकरणातली शंका गेली. पण एक प्रश्न आहे, काय? मी सरडा उडवला, तो काट्यावर पडला, किती वेळ? 6 क्षण. आणि मी बाणाच्या गादीवर झोपलो 6 महिने. 6 क्षण कुठं आणि 6 महिने कुठं? भगवान हसले आणि भगवान म्हणाले, अहो भीष्माचार्य, हे मागच्या जन्मातलं दाखवलंय, त्या जन्मापासून या जन्मापर्यंत 6 क्षणाचे दर साल दर शेकडा वाढत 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 6 महिने झाले. कर्म आणि कर्मफल याच्यातलं अंतर वाढत गेलं की कर्मफल तीव्र होतं, हे आपल्याला विसरता येणार नाही. आम्हाला आमचं फल भोगावं लागेल, मग तो कोणी असू दे, कोणी असू दे, कोणी. आणि ते भोगावं लागेल म्हणजे भोगावंच लागेल. आणि भोगावं लागेल म्हणजे नुसतं भोगावं लागणार नाही. मी तुम्हाला त्याच्यातला बारकावा सांगू. अहो, आम्हाला भोगावं लागेल नवल नाही, आम्ही ज्या इंद्रियाने कर्म करतो त्याच इंद्रियाला भोगावं लागेल. एखाद्या गाडीमध्ये गाडीला अपघात होतो, एका माणसाचा डावा हात मोडतो, एका माणसाला नुसतं खरचटतं, एका माणसाची नुसतीच करंगळी मोडते आणि तिथंच त्यांच्या जवळ बसलेल्याला काही होत नाही, तसाच राहतो, खरचटतही नाही. असं का होत असं? अपघात सगळ्यांना झाला, समान झाला, धक्का सगळ्यांना बसला, पण एखाद्याचा डावा हात मोडला कारण डाव्या हाताने पाप केलेलं असलं पाहिजे. एखाद्याची करंगळीच मोडते कारण कीर्तनातून करंगळी दाखवूनच उठला असला पाहिजे, त्याच्याशिवाय करंगळी मोडायची नाही. आणि एखाद्याला काहीच होत नाही कारण कीर्तन अत्यंत आनंदात हसत ऐकत असला पाहिजे, म्हणून आपूट निघाला, बाहेर निघाला, काही नाही काही नाही. आम्ही केलेलं आम्हाला भोगावं लागेल याला महत्व नाही, तो भल्या भल्यांना भोगावं लागेल. आणि भोगावं लागेल म्हणजे भोगावंच लागेल. हा चकार नाथ महाराज आपल्याला हरिपाठात बोलून
केले कर्म झाले तेची भोगाले,
तेची तेची
केले कर्म झाले तेची भोगाले,
कर्म
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
तेची भोगाले.
मेले ऐसे किती.
नाथ महाराज बोल.